हाय, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका मिनी ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललो होतो धनुषला घेऊन पार्कमध्ये. आमच्या इथलं पार्क आहे हडपसरमध्ये. बघा किती बलून, हे बघा कणीसवाला कणीस घ्या घ्या म्हणतं, पण आम्हाला नाही खायचं, जा बाबा. मग आम्ही गेलो पार्कच्या आतमध्ये. इथं बघा फोटो काढायचा होता धनुषला, बघा खेळणे घ्यायचे होते. चला, हा पूर्ण आमच्या पार्कचा नजारा आहे. खूप मोठं, भलेलाट मोठं कॉर्पोरेशनने देऊन ठेवलेलं पार्क आहे. इथं बघा वजन कमी करायचं असेल तर इथं यायचं आणि जिम करायची. इथं बघा धनुषला तर गरज बी नाही, पण तरी पण चाललंय आपलं त्याचं वळतच वजन कमी. नेमकं काय त्याला कमी करायचं तेच कळत नाही. हे बघा त्या बाबांना मदत करत होता. आता चालला हा पुढं घसरगुंडीच्या शोधामध्ये. पप्पांना म्हणतोय चला म्हणून तुम्ही. अवतार तर बघा त्यांनी गार्डनमध्ये जायच्या आधीच कसा करून घेतलेला आहे. हो बघा धनुष आता परत म्हणतोय जायचंय मला गार्डनमध्ये. फायनली त्याला घसरगुंडी भेटली बघा. हा बघा कसा चढतो त्याच्या दीदीसोबत वरती. आस्था पण त्याच्यासोबत होती, त्याच्यासोबत आस्था त्याला पाहिजेलच. हा बघा आला इकडं, मम्मा मी आलो असा म्हणत हा खाली उतरला. हा बघा पडला होता इथं धनुष, खूप जोरात पडला होता, त्याला खूप लागलं पण होतं बरं का. आम्हाला हसायला पण येत होतं. हा बघा इथं पण त्याला लागलं. पप्पा त्याचा लगेचच पळाला बघा, पोराला लागलं का काय बघायला. इथे बघा हा बदक वरती कसा फिरत होता. तो म्हणतो जोरात फिरवा पप्पा, जोरात फिरवा पप्पा. फिरवलं फिरवलं, चक्कर काय बाबाला येईना, अजून जोरात फिरवा, अजून जोरात फिरवा, त्याचं चालूच होतं. बघा तोंड बघा कसं माकडासारखं करतोय. हे खेळून झाल्यानंतर ना परत त्याचा झोका खेळण्यात, इथं बघा त्याला झोका खेळण्याचा मोह आवरत नव्हता, म्हणून बघा इथं झोक्यामध्ये असा झोक्याला चिटकून बसला बाबा की दुसऱ्या लेकरांना चान्सच द्यायला नको म्हणत होता. उतरतच नव्हता हा झोक्यातून, अजून जोरात दे, अजून जोरात दे. जसं काय तर ह्याच्या बापानेच ठेवलाय बांधून झोका. आम्ही त्याला कधीपासून म्हणतोय उतर उतर, शेवटी बाबा उतरला आणि गेला डायरेक्ट मातीमध्ये खेळायला. बघा कसा खेळतोय मातीमध्ये, असं वाटायला लागलं त्याला जसं काय तर समुद्राच्या किनाऱ्यावरच बसलाय हा, असं मातीमध्ये जाऊन बसला होता, मातीमध्ये खड्डा करत. तिथून पुढं निघाल्यानंतर ना मग भरपूर भूक लागली होती आम्हाला. मग काय गेलो आम्ही नवऱ्याचा खिसा खाली करण्यासाठी, पिझ्झा बर्गर खाण्यासाठी. इथं बघा हा आम्ही घेतला होता पनीर पिझ्झा, धनुषने घेतलं होतं व्हेज बर्गर. ते बघा किती तोंडाला पाणी सुटते. हे बघा इकडं दोघं कसे येऊन बसलेले आहे दोघं. हा माझा नवरा कसा.